हरीपाठ म्हणजे भगवान विठोबा पांडुरंगाच्या नावाचा अखंड उच्चार. वारकरी संप्रदायात हरी विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल हा जप वारंवार सामूहिकपणे केला जातो. यालाच हरीपाठ म्हणतात. वारीत लाखो वारकरी दिंडी चालताना, थांबल्यावर, शिबिरात बसल्यावर सकाळ संध्याकाळ हरीपाठ करतात. याचा हेतू म्हणजे मन, शरीर आणि आत्मा भक्तिभावाने एकवटणं, आपल्यातली नकारात्मकता दूर करणं आणि विठोबाच्या चरणी आपली भक्ती अर्पण करणं. संत तुकाराम महाराज म्हणतात, हरिपाठे करिता परी हरिपाठ हाची फारी. अर्थ, सगळ्या साधनात सर्वश्रेष्ठ साधन म्हणजे हरिपाठ. वारीत हरिपाठ हा दिंडीचा आत्मा मानला जातो. शिवाय हरिपाठ केल्याने वातावरण शुद्ध होतं, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लाखो वारक्यांच्या हृदयात एकोप्याचा भाव जागतो. म्हणूनच वारीत हरिपाठ अनिवार्य आणि मुख्य आहे. हरी विठ्ठल पांडुरंग विठ्ठल. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.